नमस्कार मित्रांनो, लाडकी बहीण योजनेअंतर्गत अत्यंत एक महत्त्वाची अपडेट आलेली आहे आणि मोठा बदल करण्यात आलेला आहे. तर कोणता बदल करण्यात आलेला आहे, यापुढे तुम्हाला अर्ज भरता येता येईल की नाही, त्यानंतर भरता येत असेल तर कुठे भरायचा फॉर्म, अशा पद्धतीची संपूर्ण अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा. चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूया. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेच्या अंमलबजावणीत सुधारणा करण्याबाबतचा शासन निर्णय या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, दिनांक सहा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजीचा. तर राज्याच्या महिलांच्या आर्थिक स्वातंत्र्यासाठी आणि त्यांच्या आरोग्य आणि पोषणात सुधारणा करण्यासाठी कुटुंबातील त्यांची निर्णायक भूमिका मजबूत करण्यासाठी महाराष्ट्र राज्यात जी काही योजना आहे ती सुरू करण्यात आली होती. तर या शासन निर्णयसुद्धा पाहू शकता, दोन सप्टेंबर दोन हजार चोवीस मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत राज्यातील सर्व महिला लाभार्थ्यांना सप्टेंबर दोन हजार चोवीसमध्ये या योजनेअंतर्गत नोंदणी सुरू ठेवण्यास मान्यता देण्यात आली होती. या योजनेअंतर्गत यापूर्वी अकरा प्राधिकृत व्यक्तींना अर्ज स्वीकारण्यास परवानगी देण्यात आली होती. म्हणजेच जे काही सेतू असेल किंवा अंगणवाडी सेविका असेल इत्यादी अकरा प्राधिकृत व्यक्तींच्या माध्यमातून अर्ज घेण्यात आले होते. परंतु आता यामध्ये प्रामुख्याने अंगणवाडी पर्यवेक्षिका, ग्रामसेवक, आपले सरकार सेवा केंद्र, आशा सेविका, सेतू सुविधा केंद्र, मदत कक्ष प्रमुख, त्यानंतर सी आर पी अशा पद्धतीचे अंगणवाडी सेविका, बालवाडी, त्यानंतर समूह संघटक अशा पद्धतीचे अकरा प्रकारचे या ठिकाणी जे काही प्राधिकृत व्यक्ती होते त्यांना हे अर्ज जे काही स्वीकारण्यात जात होते या ठिकाणी. परंतु आता यामध्ये एक महत्त्वाचा बदल म्हणजे आता या शासन निर्णयाने अंगणवाडी सेविका व्यतिरिक्त हे महत्त्वाचा बदल झालेला आहे. शा अंगणवाडी सेविका व्यतिरिक्त इतर सर्व प्राधिकृत व्यक्ती जे होते इतर म्हणजे जसे की सेतू वगैरे, तर अर्ज स्वीकृतीचे देण्यात आलेले अधिकार रद्द करण्यात येत आहे. म्हणजे यापुढे तुम्हाला जे काही सेतू सुविधा केंद्र असेल किंवा अंगणवाडी व्यतिरिक्त कोणालाही याचा फॉर्म भरता येणार नाही. या शासन निर्णयाच्या दिनांकापासून फक्त अंगणवाडी केंद्रात अंगणवाडी सेविकामार्फत तुम्हाला जे काही मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे फॉर्म भरता येतील. तर हे अशा पद्धतीचा एक मोठा बदल या योजनेअंतर्गत करण्यात आलेला आहे. तर आता यापुढे तुम्हाला अंगणवाडी केंद्रामध्ये जाऊन तुमचे जे काही फॉर्म असेल भरले नसेल तर भरायचे आहेत. धन्यवाद.